मुळ्याची कोशिंबीर करायची आहे, त्याची सालं काढून घेतली आणि मुळा स्वच्छ करून घेतलेला आहे. तर आता हा पहिल्यांदा मी किसून घेणार आहे किसणीवरती. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सांगते तुम्हाला. हिंग घेतलेला आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे, मोहरी, हळद, एक टोमॅटो, कांदा आणि कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर सुरुवात करते मी आता. पहिल्यांदा मुळा किसून घेते. मुळा मी पहिल्यांदा किसून घेणार आहे. कांदा बारीक कापून घेते. टोमॅटो पण एक घेतलेला आहे, तोही बारीक कापून घ्यायचा आहे. त्या कोशिंबिरीमध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट पण टाकायचे. मुळ्याच्या कोशिंबिरीमध्ये शेंगदाणे भाज भाजायला लावलेले आहेत, बारीक करून घ्यायचे. दोन तीन मिरच्या पण कापायच्या त्याच्यासाठी आपल्याला. मिरच्या कापल्यात बारीक, टोमॅटो कापले आणि कांदा कापलेला आहे. आता कोथिंबीर कापून घ्यायची आणि मग कोशिंबीर बनवायला सुरुवात करायची. मिरच्या अशा खूप बारीक करायच्यात आपल्याला. कढीपत्ता घेतलेला आहे. आता इकडे फोडणी तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा मोहरी टाकायची. तापलं का बघायचं तेल, थोडंसं अजून तडतड करायला लागलं का मग त्याच्यात मोहरी टाकायची. मोहरी जरा तडतडायला लागली का मग कढीपत्ता टाकायचा आहे. गॅस जरा बारीक करायचा. कढीपत्ता टाकायचा आहे, थोडी हळद टाकायची, चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायची फोडणी. थोडा हिंग टाकायचा. छान तडतड तडतड वाजायला लागली का आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे आपल्याला मुळ्याच्या त्या जे किसलेलं आहे त्याच्यामध्ये. आता फोडणी आपल्याला वरून ओतायची.
आता त्याच्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे बारीक कापलेला, टोमॅटो टाकायचा आहे, बारीक मिरच्या टाकायच्यात आणि कोथिंबीर टाकायची वरून. आता ते चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे एकत्र. थोडंसं मीठ टाकायचे चवीनुसार. सगळं व्यवस्थित हलक्या हाताने हलवून घ्यायचं. थोडंसं लिंबू पिळायचंय, जास्त नाही, मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी त्याच्यात. लिंबू पिळून घेते आता मी. आणि एक साईडला शेंगदाणे भाजून घेते, त्याचं आपल्याला शेंगदाण्याचं कूट करायचंय. शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आणि त्याचं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आणि ते आपल्याला कोशिंबिरीमध्ये मुळ्याच्या टाकायचं आहे. शेंगदाणे छान असे भाजतच आलेले आहे. ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचं कूट करणार नाहीये, तर मी छोट्याशा खलबत्त्यामध्ये करणार आहे शेंगदाण्याचं कूट. गॅस आता बंद करते आणि थंड झाल्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट करूया. शेंगदाणे मी खलबत्त्यामध्ये घेतलेत काढून. आता ते हलक्या हाताने त्यांना त्याचं शेंगदाण्याचं कूट करून घेणार आहे. जसं आपण ठेच्याला करतो ना जाडसर असं, तसं करून घ्यायचंय. छान असं शेंगदाण्याचं कूट तयार केलेलं आहे. हे बघा, जाडसर ठेवलेलं आहे, जास्त बारीक केलेलं नाही. आता ते आपल्याला टाकायचं आहे कोशिंबीरमध्ये, जसं आपल्याला लागेल तसं टाकायचं आहे. आणि मीठ वगैरे सगळं टाकून झालेलं आहे ऑलरेडी. सगळं व्यवस्थित हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट त्या लागलं पाहिजे त्याला. जरी भाजी वगैरे नसली तरी पण आपण मुळ्याची अशी साधी कोशिंबीर कांदा आणि टोमॅटो टाकून कोथिंबीर टाकून करू शकतो. आणि त्याच्यावरती थोडंसं लिंबू पिळायचं.
तर अशा प्रकारे आपली मुळ्याची कोशिंबीर तयार आहे. तर आपल्या रेसिपीला like करा, share करा, comment करा आणि subscribe करा.